हॅलो फ्रेंड, नमस्कार. KD फॅशनमध्ये स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही लोक? आयो मस्त असाल. तर मैत्रिणींनो, हा बघा माझा ब्लाऊज स्टिचिंग झालेला ब्लाऊज मी तुम्हाला दाखवणार आहे. गळ्याला आपण पायपिंग न करता आतल्या साईडला पट्टी कशी लावायची, तर ही बघू शकता तुम्ही. वरून पट्टी लावून आतमध्ये दुमटलेली आहे आणि आतमध्ये हातशिलाई करून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, खूप अशी मस्त छोटीशी अशी हातशिलाई करून घ्यायची आपल्याला. तर खूप सुंदर असा ब्लाऊज झालेला आहे आपला मैत्रिणींनो. गळ्याला एवढा मस्त लुक येतो. ज्यांना कोणाला पायपिंग नाही आवडत तर त्यांच्यासाठी ही ट्रिक वापरायची आहे. अजिबात उतरत नाही गळा. हे बघू शकता तुम्ही, फिनिशिंग किती मस्त आलेली आहे आपल्या ब्लाऊजला, गळ्याला सुद्धा आपल्या. हे बघा, पूर्ण हातशिलाई मी करून घेतलेली आहे. हे बघा, अशा पद्धतीने सगळीकडनं गोल गळा आहे आणि जवळजवळ 10चा गळा आहे हा. आणि अजिबात not bit नाही लावायचा. शोल्डर उतरण्यासाठी मी सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये, शॉर्ट व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे मी. तर अशा पद्धतीने ब्लाऊज शिवा तुम्ही. हा विदाऊट अस्तर ब्लाऊज आहे. तर हे बघा, 4 टक्स आहे. याची कटिंगचा व्हिडिओ मी नाही शेअर केलेलं, फक्त शिवतानीच मी व्हिडिओ काढलेला आहे. तर तो व्हिडिओ येईल, आता अपलोड करणार आहे, तर तुम्ही जाऊन बघू शकता KD चॅनलवरती. ठीक आहे, तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप असा मस्त असा ब्लाऊज झालेला आहे. हे बघा, पायपिंग नाही लावता आपण आतून पट्टी लावून, म्हणजे वरच्या साईडने पट्टी लावून हातशिलाईसुद्धा करू शकतो आपण. ठीक आहे, ही सुद्धा पद्धत छान आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.